यानंतर गंभीर बातमी संभाजीनगरमधून आहे. संभाजीनगरच्या phulambri तालुक्यातील khambat vasti pathri या गावामध्ये तीन बालकांना अचानक अशक्तपणा आणि लुळेपणा आला. त्यामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शाळेत जाताना तिन्ही बालकं अचानक जमिनीवर पडली. त्यानंतर त्यांना संभाजीनगरच्या हेडगेवार रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मुलांच्या पायांमधली ताकद अचानक गेली आणि त्यांना जागेवरून उठणंही अवघड झालं. यामध्ये एक मुलगा तीस महिन्यांचा, एक नऊ आणि अकरा वर्षांचा आहे. ही तिन्ही बालकं GBS संशयित असल्यामुळे उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी त्याची काळजी घेतलेली आहे. GBS हा मज्जासंस्थेशी संबंधित आजार आहे.
त्यांची सुरुवात जी झाली ती अचानक त्यांच्या पायातली ताकद गेली असं नातेवाईकांचं म्हणणं होतं. एकाचं वय तीन वर्ष आहे, जो सगळ्यात लहान आहे, एकाचं आठ वर्ष आणि एकाचं अकरा वर्ष. आता हे आजार साधारण post viral, ज्याला आम्ही म्हणतो की viral fever नंतर होणारे आजार असू शकतात. त्याच्यामध्ये guillain-barré syndrome नावाचा एक आजार असतो किंवा मग polio सारखे पण आजार असू शकतात आणि कधी कधी अन्य पण दुर्मिळ आजार या केसमध्ये असू शकतात, ज्याच्यासाठी त्यांच्या तपासण्या चालू आहेत.